अर्जुनी मोरगाव तालुक्यातील नवेगाव बांध पोलीस स्टेशन अंतर्गत येणाऱ्या रामपुरी या गावातील सरपंचाकडून खूप लज्जास्पद असा प्रकार घडलेला असून सरपंचाने एका आदिवासी महिलेला घरी एकटी बघून तिचा विनयभंग केला असल्याचा प्रकार घडला आहे. घडलेला प्रकार कुणालाही सांगितल्यास सरपंचाकडून पीडित महिलेला जीवे मारण्याची धमकी सुद्धा दिली असल्याचे महिलेकडून सांगितलं जात आहे. तथापि पीडित महिलेने सरपंचाविरोधात पोलीस स्टेशनला तक्रार दाखल केली आहे. त्या तक्रारीवरून नवेगाव बांध पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल करण्यात आला आहे. मात्र पीडित महिलेने सरपंचाविरोधात तक्रार दिल्यावर तक्रार का दिलीस म्हणून या सरपंचाने पैशाच्या बळावर काही गाव पुढाकारांची मदत घेत पीडित महिलेच्या कुटुंबाला समाजाच्या बाहेर काढलं असून तक्रार मागे घेण्यासाठी महिलेवर व तिच्या कुटुंबावर दबाव टाकला जात आहे. तर यात काही गाव पुढाकारांकडून प्रकरण दडपण्यासाठी पत्रकारांना व पोलिसांनाही फोन कॉल्सद्वारे संपर्क केला जात आहे. मात्र पीडित महिलेने न्याय मिळवून देण्याची मागणी केली आहे.
बनवा व्हिडिओ, पाठवा व्हिडिओ, आम्ही तुमच्या न्याय व हक्कासाठी लढा देऊ. ताज्या बातम्या व घडामोडींसाठी पाहत राहा फक्त Maharashtra live news. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, बेल आयकॉन दबायला विसरू नका. जय महाराष्ट्र.